कसे आहात? आज आपण एक ट्रिक पाहणार आणि ती ट्रिक आपल्याला जे कामाचा डोंगर दिसतो, रोजच्या कामाचा जो डोंगर दिसतो त्याच्यातून आपण कसं छान बाहेर पडू त्याच्याविषयी आज बोलणार आहोत. काय होतं, आपण झोपेतून उठतो आणि आपल्याला सगळं काही गोंधळ होतो. आपण एखादं बाळ नाही का झोपेत असताना एकदम ते डचकून जा जागं होतं, तो प्रकार होतो. आपण रात्री छान ड्रीममध्ये झोपतो, पण सकाळी गोंधळ होतो. ज्यावेळेस उठतो ना सगळं प्रेशर येतं, हे करायचं ते करायचं ते करायचं, मग होईल का, काय होईल, मला लेट झालं का, हे तुमच्याबरोबर पण होते ना. त्याच्यामुळेच आज खूप छान मी ट्रिक शोधली आहे की जर तुमच्याबरोबर असं होत असेल आणि जर तुम्ही मी आजची जी ट्रिक सांगणार आहे ती जर तुम्ही तुमच्या जीवनात अप्लाय चालू अप्लाय करायचं चालू केलं तर नक्कीच काम संपणार नाहीये. लक्षात घ्या, काम जे करायचंय ते संपणार नाहीये, पण ही जर ट्रिक वापरली तर तुम्हाला त्याचा बोज ओझं नाही वाटणार. बघा काय होतं, आपलं गोंधळ हा आहे की आपलं ब्रेन आहे ना, ब्रेन ह्याचा उपयोग कशासाठी करायचा, सगळं काय पास्ट, सगळं काय फ्युचर, सगळी लिस्ट, हे झालंय हे करायचंय, हे सगळं गोंधळ चाललाय ना. तर आपण अगोदर हे समजून घेऊ, आपलं माइंड फक्त आयडियांसाठी आहे, आपल्याला काम करायचंय. तर त्याच्यासाठी काय करायचंय की हे नाही डोक्यात घ्यायचं, आपलं ब्रेन म्हणजे एक स्टोरेज रूम आहे. कसं जे पाहिजे टाका, उद्या पाहिजे टाका, हे परत लागेल फ्युचरमध्ये. सगळा गोंधळ जे चाललाय ना आपल्या डोक्यात त्यांनी आपण डिस्टर्ब होतो आणि काय होतं, आपल्याला सगळा काही डोंगर दिसतो. आपण छोटी ट्रिक पाहू. जर आपल्याला एखाद्या देवाचं दर्शन घ्यायचं आणि त्या देवाचं मंदिर असं उंच उंच असतात ना, जर आपल्याला वाटलं त्या देवाचं आपल्याला दर्शन घ्यायचंय आणि स्टार्टिंगलाच आता आपला पहिल्या तिथं ट्रॅव्हल करून आलो आणि स्टार्टिंगला जर शिखर पाहिलं ना, शिखर काय होईल माहिती का, आपण त्या जे काय पायऱ्या आहेत चढू नाही शकत. पण हा आपल्याला दर्शन घ्यायचंय, आपण काय म्हणणार, तुझ्या दर्शनाला येणार आहे, मला कसं ते वर तू घेणार आहे, जसं पायऱ्या मी चढणार आहे, मला तू एनर्जी देणार आहे. हे जे आपण खास एकदम ट्रू वालं ब्लेसिंग मागतो ना देवाकडून, आणि मग काय करतो, शिखराकडे न पाहता एक पायरी एक पायरी मी कसं चढेल, त्या पॉईंटचा तुम्ही नक्कीच उपयोग करता आणि खूप काही उंच असलेल्या टेम्पलमध्ये जाऊन त्या देवाचं दर्शन घेऊन येतात येतात का नाही. तोच फॉर्म्युला आपल्याला इथे वापरायचा आहे. आपण उठल्या उठल्या सगळा गोंधळ डोक्यात आणायचा नाही. त्याच्यासाठी जी ट्रिक आहे ती म्हणजे काय माहिती, आपण एक फिक्स करून घेतलं, आपलं माइंड आयडियासाठी, स्टोरेज रूम नाही. एक पॉईंट एकदम that's it, ही आपलं क्लिअर करून घेतलं. आता काय करायचं माहिती आहे, एक मला पण असं वाटत होतं हे काय रोजचं काम लिहिण्यासारखं असं काय, असं मी पण विचार करत होते. पण नंतर लक्षात आलं, ज्यावेळेस आपण पेनाने ते जे काही पॉईंट आहे ते जर लिहून घेतले, मेन मेन पॉईंट लिहून घेतले, काय मी करेक्ट ह्या टायमाला उठणार आहे, त्याच्यानंतर मी थोडी एक्सरसाइज करणार आहे, त्याच्यानंतर मी घरातल्या स्वयंपाकाला लागणार आहे, माझं स्वतःचं आवरल्याच्या नंतर. मला पण असंच वाटत होतं, तुम्ही काय आता विचार करताय का, तसंच मला वाटत होतं, रोजचं काम आहे त्याला काय रडायचं, अरे या रोजच्या कामानेच तुमची एनर्जी डाऊन होती आणि मग तुम्ही छान करण्यासाठी आनंदी राहत नाही. त्याच्यासाठी ही ट्रिक आहे. साधा पेन, छोटीशी डायरी जवळ ठेवा. मग काय करायचं माहितीये की मेन पॉईंट लिहा ना, मला अकरा वाजेपर्यंत किंवा दहा वाजेपर्यंत ह्या सगळ्या कामातून बाहेर पडायचंय.
बाहेर पडायचं, स्वयंपाकाला किती वेळ देते, तर मी त्या स्वयंपाकात किती आयटम करणार आहे, त्याला किती वेळ लागणार आहे, पाच मिनिटं, पाच मिनिटं, पाच मिनिटं. ही जी पाच मिनिटाची ट्रिक ज्यावेळेस आपण वापरणार, ठीक आहे ना, मला भांडी घासायची, आता मला पण माहिती भांडी घासायला दहा मिनिटाच्या वरच वेळ लागतो, पण आपल्या आता मूड नाही आणि जर आपण डाऊन झालो तर त्याच्यामुळे सांगायचंय प्रत्येक कामाला मी पाच मिनिटं देणार आहे. अर्धे अर्धे कामं झाले तर ठीक आहे, भांडी घासले, गॅस वाटा धुवायला नाही टाईम भेटला, ठीक आहे ना, उद्या धुवू. आजचं मेन काम काय आहे, आज मला एवढं एवढं स्वयंपाक करायचा आहे, नंतर मला मुलांचं आवरून द्यायचं, नंतर मी दहाला फ्री होणार आहे, दहाच्या नंतर मी माझ्या कामासाठी वेळ देणार. एवढं लिहिलं, ठीक आहे. दुपारी काही तुम्हाला महत्त्वाचं आहे ते लिहून घेतलं. हे तुमचे फक्त पाचच पॉईंट लिहा, पण ते पाच पॉईंट जर तुम्ही ते केले तर तुम्हाला तो दिवस आहे ना, दिवस ते काम केल्याच्या नंतर इव्हिनिंगला खूप भारी वाटलं, अरे वा, सगळा गोंधळ तर झालाच नाहीये, माझे स्टेप वाईज कामं झाले आणि आज मी एवढी थकली पण नाही. असं जर तुम्हाला नक्की वाटायला लागलं ना, तर याचा अर्थ की तुम्ही मी सांगितलेली ट्रिक तुम्ही अप्लाय केली आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या कामाच्या डोंगरला घाबरत नाहीये. जसं आपण शिखरासाठी त्या उंच शिखरावर चढण्यासाठी एक एक पायरीला महत्त्व देतो, तसं एक एक कामाला पाच मिनिटं, पाच मिनिटं, पाच मिनिटं असे आपण देणार. तो काम खूप छानपैकी त्या दिवसभराची करणार आणि आनंद राहणार. हा आनंद पॉईंट जो तुमचा हरवलाय ना, त्याच्यासाठी ही ट्रिक आहे. तुम्ही शिखराकडे पाहू नका, त्या दिवसभराचा बोजा पाहू नका. ट्रिक पाच पाच मिनिटासाठी एक्सरसाइजला मला माहिती आहे तुम्हाला अजिबात वेळ नाही, मला माहिती ना तुम्ही खूप बिझी आहे, पण तुमच्या नोटपॅडवरती तुम्ही जर लिहिलं ना पाच मिनिटासाठी मी फक्त पाच मिनिटासाठी उड्या मारणार आहे, पाचच मिनिटासाठी मी मला स्वतःसाठी छान वेळ देणार आहे. हे जे पाच मिनिट आहेत ना, तुम्हाला एनर्जेटिक वाटू लागतील आणि त्याच्यानंतर तुम्ही खूप खास बनणार. माझी ट्रिक वापरा आणि त्याच्यानंतर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून पण सांगा. तर आजपासून कामाचा डोंगर जी डोक्यात आहे तो घेऊच नका, डायरेक्ट टिकमार करा. ते काम झालं त्याचा आनंद बना. अर्ध झालं तरी चालेल, आज मी सुरुवात केली, अर्ध झालं मी खुश आहे, उद्या अर्ध करते. कारण आपल्या ब्रेनला मोठं काम, मोठं ड्रीम, मोठ्या गोष्टी करायला भीती वाटते हो. ते छोटं बाळ आहे ना, त्याला आपण समजून घेऊ, त्याला फक्त म्हणायचं जास्त मोठं नाही, छोटे पाच मिनिटाचे काय होतं. आणि तुम्हाला एक गंमत सांगू, पाच मिनिटं आहेत ना, कधी कधी तीस मिनिटं होऊन जाते, कळत पण नाही. काय माहिती आपण त्या कामात रमून जातो, कारण ते काम आपल्याला आपल्याला आवडायला लागतं. पाच मिनिटासाठी सुरुवात केली ते काम आवडायला लागतं आणि एंड होतो. ही छोटीशी ट्रिक अप्लाय करायला खूप छान आनंद दिला. वेळात वेळ काढून तुम्हाला व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे मनापासून आभार. असाच व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. Thank you.